आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याने आजरा कारखाना कर्मचाऱ्यांनी वाहतूक रोखून धरत चेअरमनची गाडी काढून घेतली. गेली 2 वर्ष कामगार व संचालक यांच्यामध्ये कारखाना योग्य पद्धतीने व कर्जमुक्त करण्यासाठी कामगारांनी पुढाकार घेतला होता. कामगारांनी कारखाना योग्य पद्धतीने चालवला, पण चेअरमन व सत्ताधारी संचालक कारखान्याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप कामगारांनी केलाय. आजरा सहकारी साखर कारखाना लिमिटेड गौसे या ठिकाणी कामगार यांना कारखाना बंद काळात होत असलेली मॉलेसिस, बगॅस यांची वाहतूक रोखून धरली. कारखान्याचे चेअरमन थकीत देणी व थकीत कामगारांचे पगार याबाबत काहीही बोलत नसल्याने आम्ही त्यांना 4 दिवसांपासून बोलवत आहे, पण आपल्या आजरा येथील पेट्रोल पंपाच्या कार्यालयावर बोलवतात, पण कारखाना कार्यालयात का येऊ शकत नाहीत व चर्चा का करत नाहीत असा प्रश्न कामगारांना पडला. यांचे गोड बंगाल काय आहे म्हणून कामगार युनियनने आज वाहतूक अडवून धरली. जोपर्यंत आमचा व कारखान्याचा पुढील निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नसल्याची भूमिका कामगारांनी घेतली आहे.
अतिशय अडचणीच्या काळामध्ये आमच्या कारखान्यामध्ये एवढं आर्थिक संकट कोसळलेलं असताना गेल्या 2 दिवसापासून माननीय चेअरमन साहेबांना या कारखान्यावर येऊन शेतकऱ्यांची कोट्यावधीची देणी थांबलेत, वाहतूक यंत्रणेची देणी थांबलेत, कामगारांची देणी थांबलेत. अशा वेळेला या कारखान्याच्या संस्थेच्या प्रधान कार्यालयामध्ये येऊन आमच्याशी चर्चा करावी आणि निर्णय घ्यावा एवढी एक साधी मागणी आम्ही 2 दिवस ठेवत असताना ह्यांना वेळ मिळाला नाही, मी येऊ शकत नाही असं उद्धटपणाचं उत्तर देऊन ही जबाबदारी ढकलण्याचा आणि दुसऱ्यावर टाळण्याचा ह्यांचा प्रयत्न आहे. हे जर त्यांनी जमत नसेल तर ह्या ठिकाणी राजीनामा द्यावा आणि ही संस्था परत चांगल्या पद्धतीने टिकावी अशा पद्धतीने या ठिकाणी एक प्रशासक आणावा अशा पद्धतीचं नेटानं प्रयत्न त्यांनी या ठिकाणी करण्याची गरज आहे. हे सर्व सभासदांनी आणि तालुक्यातल्या तमाम जनतेनं, इतर सर्व राजकीय पक्षाच्या लोकांनी सुद्धा आमच्या ह्या भूमिकेला ताकदीनिशी पाठिंबा द्यावा. 22 संचालकापैकी बरेचसे संचालक सुद्धा या ठिकाणी 2 दिवसापासून एवढ्या घटना चालू असताना फिरकलेले नाहीत. ही गोष्ट सुद्धा निषेधार्थ आहे. हिची सर्वांनी नोंद घ्यावी आणि ही संस्था टिकण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून कामगारांची जी चळवळ उभा राहिलेली आहे याला ताकदीनिशी सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि हो कारखाना टिकवण्याच्या दृष्टीनं पुढे यावं. हे फक्त एकट्याचं काम नाही, हिची जाण सर्वांनी ठेवावी. ह्या निमित्ताने मी एवढं सांगेन.
बरं, तुम्ही आज काय कोणती प्रोसिजर हे केलं आहे?
आज सकाळपासून या ठिकाणी चेअरमन साहेबांनी मी येतो येतो असं कालपासून जे निरोप दिले होते तो सकाळी त्यांचा शेवटचा निरोप झाला की मी कारखान्यावर येऊ शकत नाही. त्यांचं खाजगी जे ऑफिस आहे आजऱ्यामध्ये त्या ठिकाणी या अशा पद्धतीचा निरोप दिला. आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही कारखान्याच्या ऑफिसमध्ये या साहेब, ज्या चर्चा असतील त्या इथं करूया. त्यावेळेला मला तिकडे यायला वेळ नाही, मी येऊ शकत नाही. ह्या एका गोष्टीवरच ह्या अहंकाराच्या बुद्धीतून त्यांना काय सुचलं काय देव जाणे आणि ही नको ती अवस्था ह्या ठिकाणी आमच्या सर्वांच्यावर ओढवून ठेवलेली आहे.
मग तुम्ही कारखान्यामध्ये आज काय आंदोलन?
कारखान्यामध्ये सध्या फक्त ऑफ सीझन असल्यामुळे मोलॅसिस विक्री, बगॅस विक्री आणि प्रेसमेंट विक्री जी चालू आहेत ती सुरळीतपणे सुरू असताना ह्या अशा पद्धतीची जर वागणूक असेल, ह्या कारखान्याला कोण वाली नाही अशा पद्धतीचं जर चित्र निर्माण झालं असेल तर कामगारांचा आमचा उद्रेक झाला आणि हे सगळं थांबलं पाहिजे म्हणून आम्ही आज सकाळपासून ही सगळी विक्री बंद केलेली आहे. ह्या ठिकाणी असलेले हे दिसणारे सर्व टँकर, बगॅसिस, प्रेसमेंटच्या गाड्या आम्ही अडवलेल्या आहेत. पण त्यातल्यासुद्धा लोकांची आमच्याबरोबर चर्चा चालू आहे की हे तुम्ही अचानक झाल्यामुळं आम्हाला आत्तापुरतं तुम्ही ह्यात मुभा द्यावी अशा पद्धतीची त्यांची विनंती चालू आहे. बघू आम्ही त्यासुद्धामध्ये एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून त्या गोष्टीकडे आम्ही आत्तासुद्धा पाहायला लागलो आहे.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.